तर नमस्कार भावांनो, आज वळण रस्ता करायचा इथं. बघू शकता तिकडे लेवल केलेली पुरी आणि ट्रॅक्टर चालू तिकडे लेवल करायला. बघू शकता तुम्ही इकडे हे ट्रॅक्टर चालू तिकडे लेवल करायला. चारी इथं रस्ता करायचा याच्यावरून हे मुरुम टाकून इकडला पुन्हा एकदा लेवल करायचं इकडून. बघू शकता तुम्ही. लोडर बसलं ना. महिनाभर झालेलं पहा याला शिकायला. महिनाभरात कसा आणतो पहा एकदम ओकेमध्ये. लेवल चालू इकडे पहा. काय नाही. बोल बोल. मुझे टुकड़ों में पुढं घे, टाक, येऊ दे माग. मटेरियल येणार आहे त्याच्यात. तर तुम्ही आता उशीर झालेला आहे, आता थोडं राहिलं एवढं. एवढे क कट मारून घ्यायचं तर बांधायला आहे. बांधाची माती उचलून इकडे टाकायची, म्हणजे ट्रॅक्टरला सोपी जाते उचलायला. आणि आता हे लोडरनं ते वळण टाकून घेतलं, एवढं जरा खडक लागलेलं होतं इथं, इथपर्यंत एवढा ढेकल टाकून द्यायचा लोडरनं. आता ते बांध टाकला पा पुरा लोडरनं, ते बघू शकता तुम्ही, लोडरनं पुरा बांध टाकून घेतलेला आहे. आता हे तिथं टाकून घेतलं का नंतर त्याला मग हे बांधाची कटाई करायची आहे इथून, इथून अशी कटाई करून इकडं माती टाकून द्यायची. एवढी उचलून घेतली का नंतर त्याला तेवढी हे करून टाकायची, मग झालं, मग संपत आहे मग पुरं. मग संपलं की घरी जायचं सुट्टी. हे बघा ही लेवल कशी झाली या पट्टीची, कमेंट करून सांगा. इकडे लेवल ट्रॅक्टर चालूच वरल्या पट्टी, ती वरली पट्टी एकदम मुख्यमध्ये लेवल करायला लागलेत, होत आलेली आहे ती बी, आता ही बी होत येईन. एवढी झाली की लेवलच संपती पा. बघू शकता तुम्ही Jcb. पुढले दात तिनेच राहिले मित्रांनो, दात तुटले तिचे. बघू शकता इकडे कट करून घेतलं का एवढं बांध, मग तेवढं घेतलं की संपल. बघा ड्रायव्हर कसं विंग तो ड्रायव्हर, ओ इतना संपलेलं आहे बघा.